पुण्याच्या मुळशी तालुक्यातलं Paud Gaon शहराच्या गर्दीपासून जवळ तरीही शांत असलेलं, कुस्तीपासून राजकारणापर्यंत आणि जमिनीपासून उत्सवापर्यंत कायम चर्चेत असलेलं हे गाव. पण याच गावात सध्या तणाव आहे. गावात पोलिसांचा प्रचंड बंदोबस्त आहे. कुठं आंदोलन सुरू आहे, कुठं बंदची हाक दिली आहे. गावात लागलेल्या प्रत्येक फ्लेक्सवरती पोलिसांची नजर आहे. सोशल मीडियावरती काय मेसेज येत आहेत याकडेही लक्ष आहे. पोलिसांचा प्रयत्न सुरू आहे तो धार्मिक शांतता कायम ठेवायचा. अर्थात पोलिसांना गावकऱ्यांचीही साथ आहे, कारण गावात घडलेलं एक गंभीर प्रकरण पौडच्या ग्रामस्थांनी संयमाने हाताळल्याची चर्चा आहे. पौड गावात असलेल्या नागेश्वर मंदिरात अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची विटंबना केल्याचा घृणास्पद प्रकार दोन मेला घडला. घटना जशी समोर आली तशी याबद्दलची माहिती सगळ्या महाराष्ट्रात पसरली. पण पौड गावात नेमकं काय घडलं, गावकऱ्यांनी काय भूमिका घेतली आहे, या सगळ्या प्रकरणात पोलिसांनी कुणाला अटक केली आहे, सगळं प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी पौड गावात नेमकं काय घडलं ते बघूया. तर मुळशीतल्या पौड गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी नागेश्वराचं मंदिर आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यात अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे. पौड गावातले काही तरुणच या नागेश्वर मंदिराची देखभाल करत असतात. त्या दररोजची पूजा, विधी आणि यात्रेचं नियोजन आणि मंदिराच्या देखभालीच्या कामाचा समावेश असतो. शुक्रवारी दोन मेच्या दिवशी संध्याकाळी लाईट गेली तेव्हा गावातला रितेश जाधव हा साडेसातच्या सुमारास मंदिरामध्ये गेला. पण त्याला तिथं काहीतरी संशयास्पद घडल्याचं जाणवलं, कारण एरवी देवळीत असलेली अन्नपूर्णा देवीची मूर्ती खाली होती. त्याबाबत त्यानं गावातल्या आशिष ढगेला फोन करून सांगितलं. त्यावेळी आशिष या प्रकरणाची फिर्याद देणारे शिवाजी वाघवले आणि गावातले तरुण सोबतच होते. सगळेजण मिळून नागेश्वर मंदिरामध्ये गेले. मंदिराच्या गाभाऱ्यात गेल्यावर त्यांना अन्नपूर्णा देवीची मूर्ती खाली असलेली दिसली. त्यांनी लागलीच गावातल्या पुजाऱ्यांना बोलवलं आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती परत तिच्या देवळीमध्ये ठेवली. पण ही मूर्ती खाली आलीच कशी, हा प्रश्न गावातल्या तरुणांना पडलेला. त्यामुळं त्यांनी याचा शोध घेण्याचं ठरवलं आणि सगळ्यात आधी मंदिरातलं C C T V footage तपासलं. त्यावेळी त्यांना दुपारी घडलेला धक्कादायक प्रकार समजला. सीसीटीव्हीमध्ये दिसत होतं की शुक्रवारी दुपारी पावणे तीन वाजता एक तरुण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आला. त्यानं देवळीत असलेली अन्नपूर्णा देवीची मूर्ती खाली घेतली आणि लघुशंका केली. त्यानंतर मूर्ती आडवी ठेवली आणि तिथून बाहेर गेला. मग गाभाऱ्याबाहेरचं लोखंडी गेट त्यानं बंद केलं आणि पुन्हा गाभाऱ्यात आला. त्यानंतर त्यानं गाभाऱ्यातच अश्लील हावभाव केले आणि तीन वाजून पाच मिनिटांनी तो मंदिरातून निघून गेला. हे सीसीटीव्ही फुटेज बघितल्यानंतर गावातल्या ओम वाघवलेनं व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या तरुणाला ओळखलं.
तो पौड गावातच राहणारा Chand Shaikh होता. लागलीच सगळेजण चांद शेखच्या घरी गेले तेव्हा तो त्यांना घरातच सापडला. या तरुणांनी मंदिरात घडलेल्या घृणास्पद प्रकाराबद्दल त्याच्याकडे विचारणा केली तेव्हा चांद शेखनं हिंदीमधून सांगितलं, मुझे कुछ पता नहीं, मैंने कुछ किया नहीं, मैं कुछ जानता नहीं. त्याचवेळी त्याचे वडील नौशाद शादाब शेख तिथं आले. नौशादनं घरी आलेल्या सगळ्या तरुणांना शिवीगाळ केली. तुम लोग हमारा कुछ बिगाड नहीं सकते, एक एक को निपटा दूंगा अशी धमकी त्यांनी दिली. संतापलेल्या तरुणांनी यानंतर चांद शेख आणि नौशाद शेखला मारहाण केली. काही तरुणांनी गावातल्या मशिदीवरती दगडफेक केल्याच्या बातम्याही आल्या. त्यामुळे गावात तणावाची परिस्थिती निर्माण झाली. गावातल्या मंदिराबाहेर आणि मशिदीबाहेर मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. या सगळ्यामध्ये गावातल्या तरुणांनी चांद आणि नौशाद शेख यांना पौड पोलीस ठाण्यात नेलं. त्यानंतर पोलिसांनी या दोघांच्या विरोधामध्ये बी एन एसच्या कलम एकशे शहाण्णव, दोनशे शहाण्णव अ, दोनशे अठ्ठ्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे दोन, तीनशे एकावन्न पाच, तीनशे बावन्न आणि तीन पाच या अंतर्गत मंदिरामध्ये जाऊन मूर्तीची विटंबना करणे, धर्मावरून धमकी देणे आणि धार्मिक तेढ निर्माण करणे यावरून गुन्हा दाखल केला. शेख कुटुंब मूळचं बिहारचं आहे, पण ते बऱ्याच वर्षांपूर्वी पौड गावामध्ये आलं आणि इथंच स्थायिक झालं असं आता सांगितलं जातंय. या प्रकरणातला मुख्य आरोपी चांद शेख याचा जन्मसुद्धा पौड गावातलाच आहे. चांद एकोणीस वर्षांचा असला तर त्याचं शिक्षण चौथीपर्यंत झालं आहे. त्यामुळं चांदनं हे सगळं का केलं, कुणाच्या सांगण्यावरून केलं का, या प्रश्नांचा शोध घेण्याची मागणी गावकऱ्यांकडून केली जाते. शुक्रवारी पौडच्या मंदिरात घडलेल्या या घटनेची माहिती वाऱ्यासारखी मुळशी तालुक्यामध्ये पसरली. अनेकांनी पौड पोलीस ठाण्याबाहेर गर्दी केली होती. त्यानंतर पौड पोलीस निरीक्षक संतोषगिरी गोसावी यांनी जमावाला शांत केलं. तसंच चांद शेख आणि नौशाद शेख यांना उपचारासाठी पौड ग्रामीण रुग्णालय आणि तिथून ससून रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. गावातला बंदोबस्तही वाढवण्यात आला. त्यानंतर शनिवारी संपूर्ण पौड गाव बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी गावकऱ्यांनी मोर्चा सुद्धा काढला होता. पण हा सगळा प्रकार समजल्यानंतर पौडला सकल हिंदू समाज, मुळशी तालुका बजरंग दल आणि वारकरी संप्रदायातल्या सदस्यांनी भेट दिली. त्यांनी पौडमधल्या मशिदीसमोर ठाण मांडलं. घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी गावातल्या सगळ्यांना शांततेचं आवाहन केलं. दुसरीकडे पोलीस अधिकाऱ्यांनी गावातील सर्वधर्मीय शांतता समितीची बैठक घेतली. त्यात झालेल्या घटनेचा सर्वांनी निषेध व्यक्त केला. तसंच गावात बाहेरून म्हणजे दुसऱ्या राज्यातून आलेल्या मुस्लिम समाजाच्या लोकांची सगळी कागदपत्र तपासावीत, त्यांची माहिती पोलिसांना द्यावी, ज्यांच्याकडे कागदपत्र नाहीत त्यांना गावात थारा दिला जाणार नाही असे निर्णय या सर्वधर्मीय शांतता समितीकडून घेण्यात आले. या घटनेला वेगळं वळण लागू नये यासाठी कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षकही या प्रकरणाकडे लक्ष देऊन आहेत.
वरिष्ठ अधिकाऱ्यांचं गावात पूर्ण लक्ष आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या घटनेनंतर गावात मुस्लिम समाजाची ही एक बैठक झाली. त्यात पौडमधल्या मशिदीमध्ये आता फक्त स्थानिक मुस्लिम बांधव प्रार्थना करतील, बाहेरून येणाऱ्या परप्रांतीय मुस्लिमांना प्रार्थना करण्यास बंदी घालण्याचा ठराव या बैठकीमध्ये मंजूर करण्यात आला आहे. या परिसरामध्ये इतर राज्यातून अनेक मुस्लिम बांधव व्यवसायानिमित्त स्थायिक झाले आहेत. त्यांची संख्या वाढल्यानं मशिदीमध्ये क्षमतेपेक्षा जास्त गर्दी होते. तसंच सुरक्षेच्या कारणास्तव बाहेरील मुस्लिमांना स्थानिकांनी आता गावातील मशिदीमध्ये प्रार्थना करण्यास मुस्लिम समाजाकडूनच बंदी घालण्यात आली आहे. आता या प्रकरणाला राजकीय वळण मिळण्याची सुद्धा चर्चा आहे. भाजपचे नेते नितेश राणे यांनी मंदिरात घडलेल्या प्रकाराचं सीसीटीव्ही फुटेज आपल्या ट्विटरवर पोस्ट करत करारा जवाब मिलेगा असंही लिहिलंय. त्यानंतर लागलीच पोलिसांनी ग्रामस्थांना शांततेचं आवाहन केलं. हिंदू देवदेवतांविषयी संबंधित युवकानं केलेलं कृत्य घृणास्पद आहे. अटकेत असलेल्या दोन्ही आरोपींवरती कठोर कारवाई केली जाईल. तरी गावातील नागरिकांनी कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये, गावामध्ये शांतता राखावी असं आवाहन पौडचे पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी यांनी केलं आहे. या प्रकरणाच्या निषेधार्थ सोमवारी संपूर्ण मुळशी तालुका बंद ठेवण्यात येणार असल्याचंही सांगण्यात आलंय. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर देशामध्ये धार्मिक तेढ निर्माण होऊ नये म्हणून वेगवेगळ्या पातळीवरती प्रयत्न सुरू आहे. यातच पौड गावात हा गंभीर प्रकार घडल्यानं अनेक चर्चांना उधाण आलं होतं. पण सुरुवातीला झालेली मारहाण आणि दगडफेक सोडली तर पौडच्या गावकऱ्यांनी शांततेमध्ये हे प्रकरण हाताळलं. पोलिसांचा वेळेत झालेला हस्तक्षेप आणि गावकऱ्यांच्या सर्वधर्मीय शांतता समितीनं घेतलेला पुढाकार यामुळं हा घृणास्पद प्रकार घडून सुद्धा पौड गावात शांतता आहे. पण आता या आरोपींना कोर्टात हजर केल्यावर किती दिवसांची शिक्षा मिळणार आणि पोलीस चौकशीमध्ये काय समोर येणार याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे.